हे संगमेश्वर देऊळ आहे, संगमेश्वर गाव आहे. संगमेश्वर गाव हे चाळीसगावहून पाचोऱ्याला जाताना पासर्डी गाव म्हणून आहे. त्याच्याजवळ, म्हणजे त्याच्याजवळ म्हणण्यापेक्षा त्याच्या आतमध्ये पासर्डी गावाहून 3 किलोमीटर आत जावं लागतं. तिथे हे संगमेश्वर हेमाडपंथी आहे. एका बाजूला नगरदेवळा गाव पण आहे, त्या नगरदेवळा गावापासून सुद्धा ते जवळ आहे. हनुमानजी आहेत. हे नंतर बनवलं असेल किंवा त्याच्यावरून. हा नंदी आहे बाहेर पडलेला, मोठं आहे. आणि खिद्रापूरला जसं इथल्या काय तुम्ही संगमेश्वर मधल्या?
हा. हा.
खिद्रापूरचं थोडं वेगळं आहे. आता हे अपूर्ण गोल आहे, उघडा, आणि त्याच्यावर असेल हे अंतराळ आहे. हे ते गणपती बाप्पांची मूर्ती आहे. खिद्रापूर सारखा गोल, पण खिद्रापूर थोडंसं वेगळं आहे. ते शिवमंदिरच आहे.
हा.
हे काय आहे?
कशाची मूर्ती आणलेली ती आता?
शिवाजी महाराज आहेत, छत्रपती शिवाजी महाराज की जय. आणि हे मुख्य मंदिर आहे.
हा, जुनं बांधकाम आहे.
हा जुनं
छान आहे. पहिले पुरेश मंदिर आहे.
हे इथे हे दगडाचं केलेलं आहे. त्याला ह्या म्हणजे हे कशासाठी केलेलं असेल बरं?
कचरे पेटी होईल ती.
पाणी वगैरे ठेवण्यासाठी असेल हे.
का कचरा टाकायचं आहे?
हा,
फुले वगैरे टाकायचं होईल ते.
काय काय?
फुले असे टाकतात त्याच्यामध्ये.
हो, इथे एक समोर मूर्ती असणार देवीची, गणपतींची, पण ती आता सध्या नाही आहे. संगमेश्वर नगर देवळा हे मागची बाजू आहे त्याची. मी ते हे शोधत होते तिकडे, जसं एक हे आहे ना, ते तुटल्यात, बऱ्याच गोष्टी तुटलेल्या आहेत.
हा जो रस्ता आहे हा नगर देवळाला जातो. हा मुख्य कळस आहे. त्याच्यानंतर इथे पण दोन हे असणार छोटे छोटे, 1 2 3 4 आणि 5 सर्वात उंच. हे आर्किओलॉजिकल साईट आहे, परंतु समोर नंदी आहे, समोर हनुमानजी आहेत आणि इथे पण काही खंडित मूर्त्या पडलेल्या आहेत इकडे. तर अजून बरीच मंदिरं असणार, त्या बाजूला पण आहेत काही काही. समोर विहीर पण आहे, चांगलं पाणी आहे त्या विहिरीला. हे संगमेश्वर देऊळ आहे, हेमाडपंथी 13व्या शतकातलं देऊळ आहे.
हा.
आणि मध्ये शिवलिंग आहे आणि खूप छान, म्हणजे मी ते आतापर्यंत कधी पाहिलं नाही. मागची जी मूर्ती आहे ते गेलेत. आणि हे असं अर्धगोलाकृती आहे. आता ह्याला आहेत लाकडी दरवाजे
हा, एकदम भारी.
आणि हे तर हे अंतराळ आहे. हे अंतराळसाठी असा गोल त्यांनी तयार केलेला आहे. हा जो गोल आहे ना, खिद्रापूरला पण असंच सुंदर आहे सगळं, खूपच छान. हे महादेवांचं मंदिर आहे 13व्या शतकातलं. तर ह्याच्याबद्दल अजून काही माहिती नाही, हे कोणी बांधलंय किंवा इथला राजा कोण होता किंवा काय, ह्याच्याबद्दल काही माहिती अजून मला मिळालेली नाही आहे. पण इथे संगमेश्वर गाव आहे, जे पासर्डी चाळीसगाव ते पाचोऱ्याला जाताना जे पासर्डी गाव लागतं, मी तिथून आले, तिथून घुसर्डीला आणि घुसर्डीहून इकडे आले. पण काही जण नगर देवळाहून पण येतात.